करमाळा तालुक्यातील विविध घडामोडींसह इतर ठिकाणच्या घटनांची माहिती मोबाईलवर मिळविण्यासाठी यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबरला सबस्क्राईब करा.
करमाळा नगर परिषद निवडणुकीत अर्ज दाखल करण्याच्या अंतिम मुदतीमध्ये नगराध्यक्षपदाच्या एका जागेसाठी पंधरा तर नगरसेवक पदाच्या वीस जागांसाठी एकूण दोनशे चोपन्न अर्ज दाखल झाले आहेत. नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी मिळून विक्रमी दोनशे एकोणसत्तर अर्ज हे दाखल झालेले आहेत. दाखल झालेल्या अर्जांची माहिती या भागात आपण घेऊयात. नगराध्यक्ष पदासाठी एकूण नऊ जणांनी पंधरा अर्ज दाखल केलेले आहेत. त्यामध्ये प्रियंका वाघमारे अपक्ष, जयश्री घुमरे भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष, सुनीता देवी भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टी, भावना गांधी राष्ट्रीय समाज पक्ष आणि अपक्ष, मोहिनी सावंत करमाळा शहर विकास आघाडी आणि अपक्ष, महानंदा जगताप शिवसेनेच्या वतीने दोन आणि श्री आदिनाथ महाराज शहर विकास आघाडी करमाळा यांच्या वतीने एक, संगीता खाटेर श्री आदिनाथ महाराज शहर विकास आघाडी करमाळाच्या वतीने आणि चैताली सावंत अशा प्रकारे नऊ जणांनी पंधरा अर्ज दाखल केलेले आहेत. नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक एक अ चे आरक्षण हे सर्वसाधारण महिलेचे असून त्या ठिकाणी अकरा उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत. त्यामध्ये जबीन मुलानी करमाळा शहर विकास आघाडी, रुबीना पठाण भारतीय जनता पार्टी, बानू जमादार नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी आणि अपक्ष, जरी मुन्निसा सय्यद शिवसेना आणि श्री आदिनाथ महाराज शहर विकास आघाडी करमाळा, मंगल जाधव अपक्ष, सपना घोरपडे भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष, नाझमीन सय्यद शिवसेना, पुष्पा कांबळे भारतीय जनता पार्टी अशा प्रकारे अर्ज दाखल झालेले आहेत. तर प्रभाग क्रमांक एक ब चे आरक्षण हे सर्वसाधारण असून त्या ठिकाणी रवी जाधव करमाळा शहर विकास आघाडी, शौकत नालबंद भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष, फारुख जमादार अपक्ष, आशुतोष शेलार शिवसेना आणि श्री आदिनाथ महाराज शहर विकास आघाडी Karmala, Ashfaq Jamadar nationalist Congress party, Aman Nalband अपक्ष, प्रीतम बडेकर शिवसेनेच्या वतीने दोन अर्ज, जबीन मुलानी अपक्ष, समर शेख अपक्ष, महादेव यादव अपक्ष अशा प्रकारे अर्ज दाखल झालेले आहेत. प्रभाग क्रमांक दोनमध्ये दोन अ जो आहे त्याचे आरक्षण नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी असून त्या ठिकाणी शिवसेना आणि श्री आदिनाथ महाराज शहर विकास आघाडीच्या वतीने राजू वाघमारे यांनी अर्ज दाखल केलेला आहे. तर करमाळा शहर विकास आघाडी आणि अपक्षच्या वतीने संजय सावंत यांनी अर्ज दाखल केला आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने गोपाळ वाघमारे यांनी अर्ज दाखल केला आहे. तर मार्तंडराव सुरवसे यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केलेला आहे. प्रभाग क्रमांक दोन ब चे आरक्षण हे सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित असून त्या ठिकाणी पल्लवी अंधारे यांनी शिवसेना आणि श्री आदिनाथ महाराज शहर विकास आघाडीच्या वतीने आपला अर्ज दाखल केला आहे. ज्योत्स्ना लुनिया यांनी करमाळा शहर विकास आघाडी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. सीमा कुकडे यांनी शिवसेनेच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. तर माया कांबळे यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीने अर्ज दाखल केलेला आहे. प्रभाग क्रमांक तीनमध्ये तीन अ चे जे आरक्षण आहे ते नागरिकांचा मागास प्रवर्गसाठी असून त्या ठिकाणी दहा उमेदवारांनी सतरा अर्ज दाखल केले. त्यामध्ये किरण बोकन यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीने, गोपाळ वाघमारे यांनीही भारतीय जनता पार्टीच्या वतीने तसेच अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. अभय महाजन यांनी करमाळा शहर विकास आघाडी आणि अपक्ष अर्ज दाखल केला आहे. स्वाती माने यांनी भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. संग्राम माने यांनी भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. निर्मला गायकवाड यांनी भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. अल्ताफ तांबोळी यांनी शिवसेना आणि श्री आदिनाथ महाराज शहर विकास आघाडीच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. अमीर तांबोळी यांनी शिवसेना आणि श्री आदिनाथ महाराज शहर विकास आघाडी करमाळाच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. दिनेश जाधव यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. तर तारामती क्षीरसागर यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक तीनमधील ब चे आरक्षण हे सर्वसाधारण महिलेसाठी असून त्या ठिकाणी आठ उमेदवारांनी तेरा अर्ज दाखल केलेत. त्यामध्ये करमाळा शहर विकास आघाडीच्या वतीने पूजा इंदलकर यांनी अर्ज दाखल केला आहे. शिवसेना आणि श्री आदिनाथ महाराज शहर विकास आघाडीच्या वतीने संगीता खाटेर यांनी अर्ज दाखल केला आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने स्वातीताई माने यांनी अर्ज दाखल केला आहे. अपक्ष म्हणून नंदा इंदलकर यांनी अर्ज दाखल केला आहे. भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष म्हणून शशिकला मांगले यांनी त्यांचा अर्ज दाखल केला आहे. श्री आदिनाथ महाराज शहर विकास आघाडी करमाळा आणि शिवसेनेच्या वतीने मोक्षा खाटेर यांचा अर्ज दाखल झाला आहे. Nationalist Congress Party, Bharatiya Janata Party आणि अपक्ष म्हणून अश्विनी चांदगुडे यांचा अर्ज दाखल झाला आहे. तर भारतीय जनता पार्टीच्या वतीने तारामती क्षीरसागर यांनी अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक चारमध्ये अ चे आरक्षण हे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलासाठी आरक्षित असून त्या ठिकाणी सहा उमेदवारांचे बारा अर्ज आलेले आहेत. त्यामध्ये सुनीता माळवदकर यांनी भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. मीरा शेंडे यांनी करमाळा शहर विकास आघाडी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. स्वाती फंड यांनी भारतीय जनता पार्टी आणि नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. मनीषा माळवदकर यांनी अपक्ष आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. करिश्मा कुंभार यांनी भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे.
तर माधवी पोळ यांनी शिवसेना आणि श्री आदिनाथ महाराज शहर विकास आघाडी यांच्या वतीनं अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक चार ब चे आरक्षण हे सर्वसाधारण असून त्या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने दोन आणि अपक्ष म्हणून एक अर्ज चंद्रकांत राखुंडे यांनी दाखल केला आहे. करमाळा शहर विकास आघाडी आणि अपक्ष म्हणून ओंकार चांदगुडे यांनी अर्ज दाखल केला आहे. भारतीय जनता पार्टी अपक्ष आणि नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीच्या वतीने अतुल फंड यांनी अर्ज दाखल केला आहे. अपक्ष म्हणून अमोल फंड यांचा अर्ज आहे. तसेच अपक्ष म्हणून अभंग कुंभार यांनी दोन अर्ज दाखल केलेत. भारतीय जनता पार्टी आणि नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीच्या वतीने महादेव फंड यांनी त्यांचा अर्ज दाखल केलेला आहे. प्रभाग क्रमांक पाचमधील आरक्षण पाहता पाच अ मधील आरक्षण हे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलासाठी राखीव असून त्या ठिकाणी आठ उमेदवारांनी चौदा अर्ज दाखल केलेले आहेत. त्यामध्ये अलमुन शेख यांनी करमाळा शहर विकास आघाडी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. तेजल मोरे यांनी नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. साजेदा कुरेशी यांनी शिवसेना आणि श्री आदिनाथ महाराज शहर विकास आघाडीच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. जबीन बानू कुरेशी यांनी भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. नौशाद बागवान यांनी शिवसेना आणि श्री आदिनाथ महाराज शहर विकास आघाडीच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. शानूर कुरेशी यांनी श्री आदिनाथ महाराज शहर विकास आघाडी आणि शिवसेनेच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. संगीता नष्टे यांनी भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक पाच ब मधील आरक्षण हे सर्वसाधारण असून त्या ठिकाणी पाच उमेदवारांनी आठ अर्ज दाखल केले. त्यामध्ये वैभव जगताप यांनी शिवसेना आणि श्री आदिनाथ महाराज शहर विकास आघाडी करमाळाच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. विक्रमसिंग परदेशी यांनी करमाळा शहर विकास आघाडी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. राहुल जगताप यांनी भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. रोहित बलदोटा यांनी शिवसेनेच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. तर विश्वजित परदेशी यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक सहामध्ये अ चे आरक्षण हे अनुसूचित जाती महिलासाठी राखीव असून त्या ठिकाणी सात उमेदवारांनी बारा अर्ज दाखल केलेत. त्यामध्ये साधना मंडलिक यांनी करमाळा शहर विकास आघाडी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. ललिता आल्हाट यांनी शिवसेना आणि श्री आदिनाथ महाराज शहर विकास आघाडीच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. सुवर्णा आलाट यांनी शिवसेना आणि श्री आदिनाथ महाराज शहर विकास आघाडीच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. श्रुती कांबळे यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. सविता कांबळे यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. साखरबाई पवार यांनी अपक्ष म्हणून दोन अर्ज दाखल केलेत. तर ऋतुजा आलाट यांनी भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष म्हणून त्यांचा अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक सहा ब चे आरक्षण हे सर्वसाधारण असून त्या ठिकाणी एकूण पंधरा अर्ज दाखल झाले. त्यामध्ये प्रशांत ढाळे यांनी अपक्ष म्हणून, शिवसेना म्हणून आणि श्री आदिनाथ महाराज शहर विकास आघाडी करमाळा म्हणून अर्ज दाखल केलेले आहेत. ओंकार ढाळे यांनी शिवसेना श्री आदिनाथ महाराज शहर विकास आघाडी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केलेत. जगदीश अगरवाल यांनी भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. रितेश कटारिया यांनी भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. प्रवीण कटारिया यांनी करमाळा शहर विकास आघाडी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. करण आलाट यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. तर चंद्रशेखर शिलवंत यांनी भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष म्हणून त्या ठिकाणी अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक सातमधील अ चे आरक्षण हे अनुसूचित जाती महिलासाठी राखीव असून त्या ठिकाणी नऊ उमेदवारांनी सोळा अर्ज दाखल केलेले आहेत. त्यामध्ये इंदू कांबळे यांनी शिवसेना आणि आदिनाथ महाराज शहर विकास आघाडी करमाळा यांच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. ज्योती कांबळे यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. वनिता कांबळे यांनी करमाळा शहर विकास आघाडीच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. सुषमा कांबळे यांनी भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. सविता कांबळे यांनी भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. जनाबाई कांबळे यांनी करमाळा शहर विकास आघाडी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. अश्विनी अब्दुले यांनी शिवसेना आणि श्री आदिनाथ महाराज शहर विकास आघाडी करमाळा यांच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. कल्याणी जाधव यांनी शिवसेना आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. मनीषा कांबळे यांनी नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने अर्ज दाखल केलेला आहे. प्रभाग क्रमांक सात ब चे आरक्षण हे सर्वसाधारण असून त्या ठिकाणी दहा उमेदवारांनी अठरा अर्ज दाखल केले. त्यामध्ये गणेश माने यांनी भारतीय जनता पार्टी अपक्ष आणि नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीकडून अर्ज दाखल केला आहे. कुमार माने यांनी अपक्ष आणि भारतीय जनता पार्टीकडून अर्ज दाखल केला आहे. ऋषिकेश शिगजी यांनी नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. पुष्पा शिंदे यांनी करमाळा शहर विकास आघाडी तसेच अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. जयदीप शिंदे यांनी अपक्ष म्हणून दोन अर्ज दाखल केलेत. सिद्धार्थ वाघमारे यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. अजय कांबळे यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. युवराज चिवटे यांनी शिवसेना आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. नितीन चोपडे यांनी भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. तर बसवराज चिवटे यांनी शिवसेना आणि अपक्ष म्हणून त्यांचा अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक आठ मध्ये सर्वसाधारण महिला आरक्षण असून त्या ठिकाणी सरोजिनी पाटील यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. भक्ती गायकवाड यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. प्रियंका गायकवाड यांनी अपक्ष म्हणून तसेच करमाळा शहर विकास आघाडीच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. सुवर्णा जाधव यांनी नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. स्वाती माने यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. मोनिका ढाणे यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. तर सुजाता ढाणे यांनी श्री आदिनाथ महाराज शहर विकास आघाडी करमाळा आणि शिवसेनेच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. मिनल पाटोळे यांनी श्री आदिनाथ महाराज शहर विकास आघाडी करमाळा आणि शिवसेनेच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. सुनीता ढाणे यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपला अर्ज दाखल केला आहे.
प्रभाग क्रमांक आठ ब मधील आरक्षण हे सर्वसाधारण जागेसाठी असून त्या ठिकाणी दहा उमेदवारांनी सोळा अर्ज दाखल केलेले आहेत. त्यामध्ये मुकुंद राजोपाध्ये यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. सिकंदर जाधव यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. महेश पाटोळे यांनी शिवसेना आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. संतोष सापते यांनी करमाळा शहर विकास आघाडी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. ज्योतिराम ढाणे यांनी शिवसेना आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. प्रवीण जाधव यांनी नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. दीपक चव्हाण यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. तर प्रशांत जाधव यांनी नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. दादासाहेब ढाणे यांनी शिवसेना आणि श्री आदिनाथ महाराज शहर विकास आघाडीच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. तर राहुल घुमरे यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक नऊ अ मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलासाठी आरक्षण असून त्या ठिकाणी एकूण आठ उमेदवारांनी चौदा अर्ज दाखल केलेत. त्यामध्ये अश्विनी घोलप यांनी शिवसेना आणि श्री आदिनाथ महाराज शहर विकास आघाडीच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. ज्योती घोलप यांनी भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. लता घोलप यांनी भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. सीमा कुंभार यांनी शिवसेना आणि श्री आदिनाथ महाराज शहर विकास आघाडीच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. सुरेखा जगताप यांनी करमाळा शहर विकास आघाडी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. राजश्री माने यांनी भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. स्वातीताई माने यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. धनश्री दळवी यांनी नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक नऊ ब चे आरक्षण हे सर्वसाधारण असून त्या ठिकाणी सहा उमेदवारांनी अकरा अर्ज दाखल केलेत. त्यामध्ये विजयकुमार घोलप यांनी भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. सचिन घोलप यांनी भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. युवराज बिले यांनी शिवसेनेच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. जयप्रकाश बिले यांनी शिवसेना आणि श्री आदिनाथ महाराज शहर विकास आघाडी करमाळ्याच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. रोहित बलदोटा यांनी शिवसेना आणि श्री आदिनाथ महाराज शहर विकास आघाडी करमाळ्याच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. गोपीनाथ विटकर यांनी करमाळा शहर विकास आघाडी आणि अपक्ष म्हणून आपला अर्ज दाखल केला आहे. तर प्रभाग क्रमांक दहामध्ये अ चे आरक्षण हे अनुसूचित जातीसाठी असून त्या ठिकाणी नऊ उमेदवारांनी चौदा अर्ज दाखल केले. त्यामध्ये गौरव कांबळे यांनी शिवसेना आणि श्री आदिनाथ महाराज शहर विकास आघाडीच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. करण आलाट यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. निलेश कांबळे यांनी श्री आदिनाथ महाराज शहर विकास आघाडी आणि शिवसेनेच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. सुहास ओहोळ यांनी नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. रणजित कांबळे यांनी भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. सविता कांबळे यांनी भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. सुनील धाकतोडे यांनी श्री आदिनाथ महाराज शहर विकास आघाडी करमाळा आणि शिवसेनेच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. संदीप कांबळे यांनी करमाळा शहर विकास आघाडीच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. रवींद्र कांबळे यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे.
तर प्रभाग क्रमांक दहा ब मध्ये सर्वसाधारण महिला आरक्षण असून त्या ठिकाणी सात उमेदवारांनी बारा अर्ज दाखल केले. त्यामध्ये विजया जानराव यांनी भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. विद्या मांगले यांनी शिवसेना आणि श्री आदिनाथ महाराज शहर विकास आघाडी करमाळा यांच्या वतीने अर्ज दाखल केलेत. शबाना तांबोळी यांनी शिवसेना आणि श्री आदिनाथ महाराज शहर विकास आघाडी करमाळा यांच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. जमीन बानू कुरेशी यांनी भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. राजश्री माने यांनी भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. इर्शाबी तांबोळी यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. तर चेताली सावंत यांनी करमाळा शहर विकास आघाडी करमाळा यांच्या वतीने अर्ज दाखल केलेला आहे.